आपली छोटी छोटी मुलं जेव्हा आपल्या आजूबाजूला adult म्हणून वावरू लागतात, तेव्हा आपल्यालाच एवढं आश्चर्य वाटू लागतं की कधी उलटली ही इतकी सगळी वर्ष आणि कधी झाला हा एवढा छान बदल. म्हणजे लहानपणी बोबडं बोलणारी मुलं आता आपल्याला काही काही शब्दांचे करेक्ट उच्चार शिकवू लागतात. ज्या मुलांचा हात धरून आपण त्यांना रस्ता क्रॉस करायचो, ती मुलं आता आपण बाहेर जाताना आपल्याला नीट राहा, नीट जा म्हणून सूचना देतात. ज्या मुलांना पावसात भिजू नका रे, थंड खाऊ नका रे अशा सूचना आपण द्यायचो, ती मुलं आता तब्येतीची नीट काळजी घ्या, पथ्य पाळा म्हणून आपल्याला दम देतात. ह्या लहान मुलांची ही सगळी वाढ बघताना खरंच एक पालक म्हणून आपल्याला खूप आनंद आणि समाधान मिळतं. हा आनंद आणि हे समाधान प्रत्येक पालकाला भरभरून मिळावं असं मला मनापासून वाटत असतं.